नमस्कार सगळ्यांना, ऋषीपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी ऋषीपंचमीची पूजा आणि मांडणी अशा पद्धतीने केली होती. तर सगळ्यात आधी मी एक कलश मांडून घेतला. त्यानंतर आता गणपतीची, ऋषींची आणि देवी अरुंधतीची स्थापना करायची होती, म्हणून सप्तऋषींसाठी मी 7 आसनं तयार केली. त्यानंतर गणपतीसाठी आसन तयार केले आणि गणपतींना त्यांच्या स्थानावर विराजित केले. त्यानंतर सप्तऋषींची पण मी स्थापना केली आणि सप्तऋषींसाठी मी इथं सुपारी वापरली आहे. तुम्ही मातीचे गोळे पण बनवू शकता. सप्तऋषींची स्थापना करून झाली की त्यानंतर आता देवी अरुंधतीची पण स्थापना करायची आहे. तर त्यांच्या आसनावर त्यांना विराजित करायचं आहे. आता सगळ्यांची स्थापना करून झाली, त्यानंतर फुलाने त्यांच्यावर पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे स्नान करून घ्यायचं आहे. स्नान घालून झाले की त्यानंतर आता त्यांना वस्त्र परिधान करायचे आहे. तर सगळ्यात आधी गणपतीला वस्त्र घालायचे आहे आणि त्यानंतर सप्तऋषींना पण आपण वस्त्र घालू. तर त्यासाठी मी इथं सगळ्या सप्तऋषींना वस्त्र परिधान करून घेतले आहेत आणि देवी अरुंधतीला पण आपण वस्त्र अर्पण करू. आणि या दिवशी आघोड्याच्या पाल्याला खूप महत्त्व असतं, त्यामुळे आपण त्याला पण पूजामध्ये मांडू. त्यानंतर आता सगळ्यांची पूजा करून घेऊ. तर सगळ्यात आधी गणपतीची पूजा करू. गणपतीची पूजा करून झाली की गणपतीला फूल वाहू. नंतर सप्तऋषींची पूजा करू. तर सप्तऋषींची पूजा करताना तुम्ही 7 ऋषींचे नावं घेऊन त्यांची पूजा करायची आहे. सगळ्या सप्तऋषींची पूजा करून झाली की त्यानंतर आपण देवी अरुंधतीची पण पूजा करू. आता देवी अरुंधतीची पूजा करून त्यानंतर कलशाची पूजा करायची आहे आणि कलशाला फूल अर्पण करायचं आहे. त्याच पद्धतीने आता सप्तऋषींना पण आपण फूल वाहू. तर शक्यतो फूल पिवळ्या रंगाचेच घ्या, नसेल तर ठीक. आता 7ही सप्तऋषींना आपण फूल वाहू. त्यानंतर देवी अरुंधतींना पण आपण फूल वाहू. तर त्यासाठी मी गुलाबाचे फूल घेतले आहे, तुम्ही जे तुमच्याकडे असेल ते घ्या. आता देवी अरुंधतीला फूल अर्पण केल्यानंतर साज शृंगारचा जो सामान तुम्ही आणला असेल तो पण देवी अरुंधतीला आपण अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्यांची आता पूजा अर्चना करून घेतली आहे. आता महत्त्वाचं त्यांना भोग लावायचा आहे, म्हणजे प्रसाद. तर यथाशक्ती तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही देवाला अर्पण करू शकता.
फक्त प्रसाद अर्पण करताना किंवा पूजेमध्ये ठेवताना जे बैलाने जोतलेले धान्य असतं किंवा जोही पदार्थ असतो तो ठेवायचा नाही. बाकी तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे काहीही ठेवू शकता. अशा पद्धतीने मी गणपतीला, सप्तऋषींना आणि देवी अरुंधतीला प्रसाद अर्पण केला आहे. आता प्रसादाला पाणी फिरून घ्यायचं आहे, म्हणजे देवाला प्रसाद चढून द्यायचा आहे. प्रसाद अर्पण केल्यानंतर देवाला पाणी पण द्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण पूजा झाली म्हणजे सगळ्यात आधी आता गणपतीची आपण आरती करून घेऊ. अशा पद्धतीने आता सगळी पूजा आपली झाली आहे. तर गणपतीची आरती झाल्यानंतर यथाशक्ती तुम्ही दक्षिणा ठेवा, दोघी साईडला ठेवली तर उत्तम. त्यानंतर ऋषींची कथा वाचा, ऋषींची आरती म्हणा. आणि अशा पद्धतीने मी व्रताची मांडणी केली होती. आणि पूजा झाल्यानंतर क्षमायाचना नक्की करा. धन्यवाद.